हा,
काय
ही सेवल आणि थार प्रकार हे दोन्ही एकच ब्रीड आहे. हा, फक्त वेगवेगळं नाव दिलेलं आहे.
कितीपर्यंत जाते? थोडे माहिती सांगता का?
साधारण लाखाच्या वरपर्यंत. आणि देशी गाई आहे आमच्याकडे. देशी गाई चाळीस लिटर दूध देते एका दिवसाला. आणि गाईचा मेंटेनन्स म्हणजे तीस किलो पर डे खायला लागतं. म्हशीला बी तेवढंच लागतं, गिरला बी तेवढंच लागतं, सेवलला बी तेवढंच लागतं, थार प्रकारला बी तेवढंच लागतं. आणि देशी गाईला म्हणजे आपल्या थार प्रकारला जास्त म्हणजे पस्तीस किलो खायला लागतं दुधाप्रमाणे.
ओके,
आणि गोळी तिला आपण सकाळी चार किलो टाकतो, संध्याकाळी साडेतीन किलो गोळी टाकतो. दूध जसं असेल तसे आपण मेंटेनन्स मध्ये देतो त्यांना, म्हणजे मेंटेनन्स बी झाला पाहिजे.
त्याप्रमाणे. हा बरं, तेवढं. आणि आता गाभण आहेत का काय चालले?
आता हे आहे ते म्हणजे खालीच आहे, पलीकडचे ते आहे गाभण आहे, ते पलीकडची तीन महिन्याची गाभण आहे, पंढरपुरी सहा महिन्याची गाभण आहे.
ठीक, ओके.
हा,
नाव काय का?
हिचं पिंकी नाव आहे.
ओके, पिंकी.
हा, एकदम सुंदर म्हैस आहे. आणि
कौन सी क्वालिटी है वो?
आणि तो जो आहे तो सेवल मध्ये वळू आहे आपल्याकडे.
पंढरपूर. ओके.
चांगला पंढरपुरी.
आणि हिचं?
पाहिजे कुट्टी करायला पाठवायचे
हा, थांबा देतो
आणि भोईटे सरांनी पण बोलावले त्यांना पाहण्यासाठी.
ओके, बरं, ठीक आहे सर.
देतो, चला की जाऊ.
मैदानाच्या बरोबर सेंटरला खास आकर्षित पशुपक्षी प्रदर्शन मधला.
हा आपला वळू पाहुणेवाडीतला वळू आहे.
चल.
दा पाटील नाव आहे, मेस मध्ये त्यांची मेस आहे शारदानगरला, तर त्यांचा वळू आहे.
हां.
ते दिवसाला एकदा स्ट्रॉ आहे ना, एक स्ट्रॉ म्हणजे पाच हजार रुपयाला विकतात. आणि त्यांचे स्ट्रॉचे पाच हजार रुपये किंमत आहे. तर एका सिमेक्स मध्ये ते दीडशे ते शंभर प्लस स्ट्रॉ करतात.
ओके.
आणि ह्या ज्या आहेत ते जाफराबादी म्हशी आहेत. ते पलीकडची आपली मुरा आहे आणि पलीकडं तो एक कोटीचा रेडा आहे मुरामधला.
पलीकडं का? ह्या रे ह्या रेड्याचं काय वैश, ह्याचं नाव काय?
हा, आणि दिवसाला हा सेवल मधला वळू.
नाही नाही, रेडा कोण ती एक कोटीच आहे का?
हा एक कोटीचा रेड आहे पलीकडे.
तिकडे त्याला तिकडे हे कर,
तगा तगा तिथं नेल्याला, तिकडं नेलाय
हा, कुणाला?
तोच की एक कोटी रुपये किंमत आहे.
हा, तिकडे नेला आता त्याला. हा,
त्याला तिकडं का हॉटेल का? हे सगळं तुम्हीच हे हे करता का? ह्याचं व वजन किती?
हा वजन आता साधारण तरी सातशे ते आठशे किलो पर्यंत आहे.
ओके.
कुठली व्हरायटी कोणची?
ह्याला खायला दिवसाला तीस ते पस्तीस चाळीस किलो पर्यंत खातो हा.
आणि खुराक?
खुराक आपले दोन ते तीन किलो, आपण सरासरी पाच किलो दिवसाला देतो त्याला. म्हणजे सकाळी अडीच किलो, दुपारी एक दोन अडीच किलो टाकतो आणि संध्याकाळी थोडेफार टाकतो.
ओके, म्हणजे रेग्युलर असं वेगळं काय नाही का वेग?
वेगळं काय नाही, तेवढंच आपण देतो त्याला.
ओके, म्हणजे तिकडं बदाम काजू तसं काय खुराक नाही, तर रेग्युलर खुराक.
तसं काय नाही, नाही रेग्युलर देतो.
ओके. आणि ते जे ते एक का नाही आलाय ते एक कुठेवाला
हो, एक कुटेवाला आतमध्ये नेलाय. हो जा.
गुजर कोण आहे मालक? कुठे गेलं?
उसको लेके जा.
बघतो कसा बघतो हा. मालक आहे.
आजच्या प्रदर्शनातील खास आकर्षक मैदानातील सेंटरला सज्ज एक कोटीचा रेडा.
हो.
हा आहे मुरा जातीतील एक कोटीचा रेडा. खास ब्रीडिंग क्षेत्रात महाराष्ट्र व भारतात सर्वांगीण नामांकित आपला मुरा जातीचा कमांडो रेडा. त्याच्या बॉडीकडे बघून असं वाटतंय तो माझ्यापेक्षा जास्त जिम मारतो रोज. एक कोटीचा रेडा. पशुपक्षी प्रदर्शनातील खास आकर्षक कमांडो रेडा. ब्रीडिंग क्षेत्रातील नामांकित म्हणजे आपला प्रदर्शनातील आजचा खास आकर्षक कमांडो रेडा. बाळा, ए बाळा, एक कोटीचा रेडा बघितला का? बघ जरा, एक कोटी बघितले नसतील, एक कोटीचा रेडा बघ.
काय चला, ते तिथलं घेतलं का त्या बोर्डचं?
हो, घेतलं.
चल.